नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आपण आज अशा एका वारकऱ्याशी भेटणार आहोत ज्यांनी आपलं अख्खं आयुष्य विठ्ठलाच्या चरणी अर्पण केलेलं आहे. अख्खं आयुष्य आळंदी ते पंढरपूर अशी वारी केलेली आहे. अजूनही त्या वारी करतच आहेत. तर आपण त्यांच्याशीच जाणून घेऊया की त्या किती वर्षापासून वारी करत आहेत, त्यांचं नाव काय आहे आणि त्यांचं गाव कुठलं आहे.
माझं नाव कमल आहे आणि गावात गाव मी गुणावऱ्याचे आहे. ही आता तुम्ही गुणावऱ्याला गेले येता ना.
फल सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील गुणावरे हे अ, या वारकरी माऊलीचं नाव आहे.
हा.
आणि
कमल बापू फुले.
कमल
बापू फुले.
कमल बापू फुले असं या वारकरी माऊलीचं नाव आहे. अ, माऊली, अ, आप- आत्ता किती वर्ष झालं आपण वारी करत आहात आणि अ, आत्ता आपलं वय काय आहे?
तिचं तिला नाही सांगता येणार, मी सांगतो.
आता वय मला तरी काय.
किती वर्ष झालं वारी करत आहात?
तिचे पहिल्या वारी झाल्या होत्या.
नाही सांगतो तसं नाही बोलता येणार.
वारीचा पहिल्यासारखा, म्हणजे तुम्ही जशी पहिल्यापासून वारी करत आहात तसाच वारीचा आनंद आता तुम्हाला मिळतोय?
येणार नाही काय बी नाव सांगू.
तेवढंच पाहिजे.
विठ्ठलाला भेटण्याची पहिली जशी आस होती आता तशीच आस, तेवढीच मनामध्ये इच्छा आहे वारी म्हणजे विठ्ठलाला भेटण्याची. तर हां आजी, आता आपण काय करू, आजींचे अ, जे अ, वारकरी मुलगे आहेत, अ, सुनबाई आहेत, त्यांच्याशीच आपण जाणून घेऊया की आजींची वारी किती वर्षापासून चालू झाली आणि आत्ता आजीचं वय काय आणि त्या अ, त्यांचं शारीरिक अवस्था काय आहे, त्या आजारी तर नाहीत ना, असं आपण त्यांच्या मुलांच्याकडून जाणून घेऊया. अ, माऊली, आपलं नाव काय?
माझं नाव आप्पाजी बापू घुले.
आप्पाजी बापू घुले.
हा.
गाव गुणावर, <clears throat> त्या आपल्या आई साहेब आहेत.
गाव गुणावरे, तालुका फलटण, जिल्हा Satara. आहे साहेब.
आता त्यांचं अ, वय काय आहे साधारण?
वय शंभरच्या वर आहे.
म्हणजे शंभरी पार केलेले या माऊली आहेत.
हा.
अ, किती वर्षापासून वारी करत आहात?
ती पहिले बरेच अशा वाऱ्या केल्या ते आदनमधनं, पण ती पाठीमागे एक वेळ मला म्हणली मला वारी करू वाटलं.
हम्म.
म्हणलं नेतो तुला. मग ती ही खटाटोप केला आणि आमचे जे अं, राजू हरिहर आहेत ना, त्यांच्याकडे गेलो.
हम्म. हां हां.
मग त्यांना एक अं, हृदय त्यांचं भरून आलं. ती दोघं बी रडली. म्हणली आता म्हणजे आम्ही तुम्हाला बनवून देतो.
हम्म, पुढे.
हा, बनवून देतो म्हणल्यानंतर त्यांनी आम्हाला हे बनवून दिलं. त्यांना म्हणलं ह्यांची किंमत काय? ती म्हणली वार येऊन आल्या बघू, पण मला म्हणजे
म्हणजे आता आपण मित्रांनो ऐका, आपण जे श्रावण बाळाची कथा ऐकत होतात, श्रावण बाळाची आपण दंतकथा ऐकलेली आहे, कोणी ती बघितलेली नाही. पण आत्ताच्या युगातलं, या कलियुगातलं समोर तुम्ही श्रावण बाळ बघत असाल. आईची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांनी आईसाठी एक छानसा पालखी बनवलेली आहे, गाडा बनवलेला आहे आणि या पालखीतून आईच्या वारीची इच्छा ते पूर्ण करत आहेत. आळंदी ते पंढरपूर असा पायी प्रवास करून मुलगा आणि सुनबाई अशा दोघं जणी मिळून आपल्या आईची वारीची इच्छा पूर्ण करत आहेत. आपल्या आईला पंढरी श्री विठ्ठलाला भेटण्यासाठी दरवर्षी घेऊन जात आहेत. आताच्या या कलियुगातले हे श्रावण बाळ आहेत. तर मित्रांनो, आपण यांना भेटून कसं वाटलं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि आपला माणदेश चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.